मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हफ्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार यावर्षीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हफ्ता मिळणार आहे. हफ्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपयांप्रमाणे सहावा हफ्ता मिळणार आहे. शिवाय डिसेंबरच्या या हफ्त्यासाठी सरकारकडून 3500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हफ्ता 2 टप्प्यात दिला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपये प्रमाणे डिसेंबरचा हफ्ता मिळणार आहे. तर विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यात महिला आणि बालकल्याण विभागाकडे 25 लाख महिलांचे अर्ज आले होते. त्या अर्जांची स्क्रुटिनी राहिली असल्यानं ती पूर्ण करून या महिलांना देखील डिसेंबरचा हफ्ता दुसऱ्या टप्प्यात दिला जाईल. महत्त्वाची बाब म्हणजे हा हफ्ता 2100 रुपयांचा असेल अशी आशा लाडक्या बहिणींना होती. मात्र सध्या तरी डिसेंबरचा हफ्ता 1500 रुपयांप्रमाणे दिला जाणार आहे. मात्र महायुती सरकारनं दिलेल्या आश्वासनानुसार महिलांना दरमहा 2100 रुपये अर्थसंकल्पानंतर दिले जाणार आहेत. त्यामुळे सध्या तरी 2100 रुपयांच्या हफ्त्यासाठी लाडक्या बहिणींना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.